खबर तुमक्या गोय़ा खुपच इशूज चल्या आणि ग्राउंड लेवलचे आरजीचे लोक कितें तुम्ही सोदता हेजे बद्दल की इनएक्टिव्ह की पळय कशें आसा आमचे ग्राउंड लेवलाचेर ले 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 पयलूय काम करतात आताही काम करता आनी जे टी जे घेवपाक जाय जे ग्रास ग्रासरूट जावं विलेज लेवलचे जे काम कर्युशनरी पर्यंत करता आता काय प्रमाणात थोडंच म्हटलं की सोशल ग्राम पण जावं जे विलेज जावं इश्यूज न्यू कन्स्ट्रक्शन जाता टी जी पी अमेंडमेंटाच्या बद्दल सो हे बाबतींत सगळे जे काम आसा हे करीत आसा असं कितें बंद द आणि रेव्होल्युशनरी बोन सतत्यान जे आमच्या घेवनूच घेऊनच पुढे आमचे सगळे रेव्होल्युशनरीज आसा ते आयडिओलॉजी घेऊनच अजूनपर्यंत ते काम जे आसा ते फुडाराक फुडें करीत आसा आणि थोडे लोक टिका बीन करतात डव्हलपमेंट मातशें इतले फास्ट स्पीडीचे ना पण कशें आसा सगळे डेवलोपमेंट जें आसा तें टायम येता तशें ना जात आमी आम्ही कडेन जाता त्या भशेन डेवलोपमेंटल कामां जीं असतात ती करीत आसा आम्ही केन्नाच खंयचेंच काम फाटीं उरता अशी कामां जीं आसा तीं प्रायोरिटी घेऊन हांव पर्सनली बसून करून ती कामां करून घेता आणि जाय ना आमच्या हातून सगळ्यांना दाखवता किती डॅव्हलपमेंटल कामं घेतली अशी की गेल ते वीस पंचवीस वर्षांची कामं जाऊ नसली ती बसून कामं कम्प्लीट आनी फुडें आणि अंडर फायलिंग आसा तिवूय कामां भुरग्यांच्या पर्यंत जातलीं आनी अनएम्प्लॉयमेंटाचो एक इश्यूज आसा तो थोडो चेंज जाला अनएम्प्लॉयमेंट जो इशू असा मोठा गोच इशू असा आणि इशू लागोन आमच्यो खुबश्यो पॉलिसी पॉलिसीजी खूप गरज आमी ऑलरेडी कितलशो पॉलिसीजी मांडलेलो मग अजूनपर्यंत सरकारन त्या पॉलिसीबद्दल काय उडव जसे की पोगो बिल तिथून आम्ही मागलेलं की एटी पर्संट प्रायव्हेट सेक्टर जॉब्स जे ते पर्सन ऑफ मेळपाक जाय जावं जे स्किम्स स्किम जो बाकीच्यो ईडीसी आसा त्यो पर्सन ऑफ गोवन रोजगार केलो